Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> बारा नंतर मम्मी.
तुम जीवो सो साल. अरे केक कापला ना अजून, केक कापा.
<laughs>
सुरी कुठे आहे? सुरी ही काय या.
का पता?
Happy birthday,
ओ ताई इथे या.
happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. नेपाळशी जाऊन आल्यापासून तब्येत पूर्ण डाऊन आहे आणि आवाज पण चेंज, आवाज आता तरी थोडा थोडा निघतोय, नाही तर एकदम आवाजच गेला होता माझा. आणि आज आहे आमच्या पप्पांचा बड्डे आणि बड्डेची तयारी आम्ही ब्लॉग पण संध्याकाळी चालू करतोय आणि बड्डेची तयारी बघा. हो, त्याला चावा मारायला सांगा, चावा मारायला सांगा.
तावा नाही तो हाय तावानच, तो तावानच आहे.
हा
मोक्यावर मोक्यावर आहे, मोक्यावर. कधी ते उठते ना कधी नेते, कधी उठते वरती येऊन कधी नेते.
हा हा, फक्त नजर हटायची बाकी आहे.
नजर बघून टाकू, ट्रायल करून.
नको.
करा उपाशी, करा उपाशी.
हा हा, उचलत नाही काय?
चला पटापट साफ करते.
हा, आणि यांना जायचं आहे आज लग्नाला सुद्धा. लग्नाला मी पण जाणार होते, पण तब्येत पण जामच डाऊन आहे, त्याच्यामुळे माझं कॅन्सल झालं आहे. आणि हे लग्नाला चालले आहेत विजयदादाच्या. सो बघूया आता बड्डे आहे, बड्डे कसा होतोय. पप्पा येतील थोड्या वेळातच आणि बड्डे सेलिब्रेशनसुद्धा होईल. बाकी सगळं जेवणाचं मम्मीने गावात करत घेतलं आहे, कारण मला बिलकुल पण बरा नाही, मी झोपूनच होते, एवढा मला बरा नाही आहे. सो बघूया आता बड्डे सेलिब्रेशन कसं होतं आहे, कोण कोण असतात असतील केक कापायला, काहीच आयडिया नाही आहे, बघूयात आता. सो तुम्हीसुद्धा कंटिन्यू राहा आमच्यासोबत.
अगं बर.
जा जोड्याशी बसायला बोलवतात, जा दीदी.
ए सुन, ए आरती कर बाई.
गाणी पण बंदच झाली टायमिंगला.
अरे तुमची घाई, सगळ्या डीजे बीजे हाणलाय तिकडं, गायक आले होते.
मग तो डीजे घेऊन इकडे यायचा ना पप्पा.
मग आलता मोहन आला होता ना, मग सगळे गायक आलेत.
हा दीदी बोला बाजूशी गाणी, हॅपी बर्थडे बोला.
बोलेल मी, हा विजय, मग विजय बोलेल.
केक कापून दे.
सगळ्यांना घ्या तिकडे.
शूटिंग चालू आहे.
असू द्या.
चौसष्ट का पासष्ट मध्ये पदार्पण केलं बाबांनी.
आत्ता आत्ता जस्ट अठ्ठेचाळीस झाली, एकावन्न
काय पण अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस. अरे तिला मजा वाटते सांगायला, बायकोला मजा वाटते सांगायला.
चौसष्ट वर्षाचे पप्पा वाटतात का आमचे?
चौसष्ट नाही, अठरा
आता just running fifty
किती?
अठरा अठरा.
अठरा काय?
running fifty two हा आता
नाव नऊ मला लागल.
खरोखर खरोखर
नाही ग, सिक्स्टी. मोबाईल कुठे आहे? माझा काय नाही होता. ओके
चम्मच नाही आणलं ना?
नाही
बरोबर आता तसं थांबा.
बरं आता आशीर्वाद
बोला. अरे नको नको,
आशीर्वाद देत चांगला.
दिला बाबा, तब्येत होऊ दे चांगली.
हा.
बाबा
वा मामीला आठवण नाही.
ताई ताई मला
पड पड पड. लग्न लग्नात पडली तशी आज पडते.
नसने आठवण करून दिली काय बोलायचं कसं असतं. छोटी बी वंडी करत नाही.
काय लागलाय ते?
जा मम्मी बसा जा.
चला केक घ्या. मामी बस तिथं.
काय आणलंस का आरती बिरती टाकायला?
किती आले तू? किती?
आता बंडल पडतील.
नाही, एक क्वार्टरचे चालले.
चार झाले, तीनच झाले का आरती? मग तुम्ही आणि एक तुम्ही करा, म्हणजे पाच होऊन जाईल.
तीन झालं. दीदी जा, दीदी करायचं.
ओके हा मग
बच्चानी केलं चालते ना.
मग चालते.
बरं एकदा
ना
भाऊ काय फॅन दिवा लावला.
दिवा विझवला.
सरपंचाची मीच केली.
हो का, म्हणजे मी करतो.
बाबा कपूर. Okay, police department.
आता पैसे टाका ते.
द्या सुरी, द्या सुरी, द्या सुरी द्या.
आई नाही लावली मेणबत्ती?
ही पेटव हा, ही पेटव.
पेटवली नाही ती, पेटवा.
थांब क्रॉस घे.
नाही नाही, अशीच आहे, नॉर्मल.
नॉर्मल आहे ना.
एक वर्षाची बाप्पा आले.
हम्म, या या तेवढ्या.
या या
चला, माहिती आहे ना गाणी?
हम्म.
ओके.
कसलं गाणी?
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Bar
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you,
बाबा
happy birthday.
happy birthday to you papa.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा बघ कॅडबरी का
गोड वा.
हा गोड वा.
अजून जास्त
लावू काय रे फॅन?
हा लावा आता.
घ्या, खा.
लावायचा फॅन
ओके. आणि आता तिकडे घेऊन परवाला भक्ती जा तिकडे मांडून तो हे घे.
हम्म? हो,
यंदा तुम्हाला कसा डेकोरेशन.
तुमच्यासाठी सप्रेम भेट.
Okay, thank you.
Once again happy birthday to you.
Okay, आता विजय सगळं तुम्ही खाली जा, त्या गिफ्टची अरेंजमेंट करा.
झालं.
पप्पांचं बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन एकदम जोरातच चाललंय. पप्पांचे मित्रमंडळी आणि केक, केकवर नाव बोलते काय टाकलंय बघा, संतोष मामा.
ओके,
सो चलो कापा.
आपलंच.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
मामा
happy birthday to you.
अरे आवाजच नाही कोणाला.
बार बार
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
अरे वा,
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
काय नाही
तर वरती पप्पा आता मामा करते.
चला,
आता मामा हो.
आता आपण तुम्ही सध्या
झाला.
आता दोन दोन केक कापून झालेत आणि थोड्या वेळात पप्पा परत येतील.
दुसरं कापायला.
हा तिसरा कापायला, कारण आता त्यां
आईंचा आमचे
त्यांची अजून पार्टी चालू नाही झाली,
अच्छा,
मेन काम चालू नाही झालं.
मेन काम बाकी आहे अजून.
मामीचा आवाज खतरनाक गेला.
चल. अरे काय आता मी तुम्हाला
हा.
ओय
हा.
कितवा लागला?
कितवा लागला?
चौसष्ट चौसष्ट.
चौसष्ट.
बावन्न चालू आहे.
पप्पां पप्पांकडे
काय काय तंदुरी काय तुला काय तंदुरी इथंच पाठवून देऊ
हा.
पप्पा आम्हाला पण
का?
आम्ही पण आहोत, आम्ही पण आहोत.
विचारा, आम्हाला पण विचारा.
चालेल.
बघितलं ना,
हा? मी येतो थोड्या वेळाने, म्हणजे बसवतो तिकडे.
चला चला.
आम्हाला काहीतरी घेऊन या,
हा.
हा हा केक सोबत घ्या.
आम्हाला काहीतरी घेऊन या,
ओके, त्यांना खाऊ दे बघ, खा ते केक.
हा सोबत घ्या, चालेल.
आम्हाला काहीतरी घेऊन या,
पप्पा आम्हाला इथे घेऊन या.
थोडा केक ठेवा.
आमच्याकडे लक्षच नाही.
हा
तिथं त्यांना
आम्हाला पण
आम्हाला पार्टी.
पाहिजे होतं.
हा बघू आधी. हा केक ठेवा, अर्धा
ते कसा आधी कसं करतात
हो.
ठेव.
आमच्या
त्यांना मी
लक्षच नाही त्यावर,
होलीचे पैसे आले त्यांच्यावर, होलीचे पैसे आलेत म्हणून
प्रसाद कसा करतात
त्यावर लक्षच नाही. आमची पार्टी
हो ते आपण मी काय म्हणतोय, पहिला केक घ्या आणि तिकडे अर्धा केक तिकडे कुठला तो देताय, कुठला देताय?
होलीचे पैसे आलेत आमचं.
तिकडे पाहिजे.
हा
हा देते.
हा देतो ना, वर्षी देतो.
हा मग तो तो हा हा ठेवा
यो ठेवा तुम्हाला, यो
हा
तुम्हाला.
स्टॉक मस्त आहे याचा.
हा
वीस पंचवीस मिनिटात मी येतो.
ते झालं. आता आम्हाला पार्टी, आम्हाला पार्टीचा विषयच नाही.
तुम्ही पार्टी बोला. पार्टी तर काय पार्टी तुम्हाला बोल.
हा काय येणार आता? काय चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी,
हा चालेल. दुसरं चिकन आहे आपल्याकडे, भाकरी आहेत आपल्याकडे.
हा थम्सअप, आम्हाला थम्सअप
चालेल, ओके.
थम्सअप.
चालेल.
जरा वेट, घाई अजिबात बोलू नका, ड्रेस चेंज होईल.
नाही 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 घाई नाही. ओके.
हा चला.
हा
चला टाटा बाय बाय.
बाय बाय. या परत या केक कापायला.
हा
मम्मीचा येतात परत या
आज मम्मीचा बर्थडे आहे.
उद्या.
मग बारा नंतर आजच म्हणजे आता किती आता तीन तास राहिले.
हा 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 हो हो हा हो हो हो
हा लवकर या बरं, असती या. हा असती या तुम्ही, सावकाश या.
बसा. पाहुणा आल्यावर हॉलमध्ये बसायचा. पाहुण्याने घरांच्या माणसाची वाट बघायची. घरांचा माणूस येईल, पाणी देईल.
ये इकडे.
क
पाणी नको देवाला पाहुण्यांना.
काय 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 नाटक करते. मी आजारी आहे, दे सगळ्यांना पाणी दे दादा.
हम्म.
मी आजारी आहे, सगळ्यांना पाणी देस.
ग्लास काय आहे? पाणी पुरवायचा मला.
इकडे इकडं ही व्हाईटवाली.
असं असताना आमचा पहिल्या पा आमचा मी पाणी घेवायचा आणि आमचा पाणी घेवायचा.
वाट्या, तू मी काही होते आपण बघलं तर डायरेक्ट तू किचन मध्ये आले नसेल ते बाहेर.
ये काजू का ठेवले ना ते?
काय खायचं कुठे आहेत?
काजू काजू दे.
खावायचं ना तुला? फ्रीज मध्ये घुसला का? फ्रीज मध्ये घुसला का?
येत यायचं काम आहे.
काय
तुम्ही काय पाय ना
चपला खाली आहेत त्या पोराच्या.
द्या द्या.
दोन्ही घालून
घे.
काय?
चपला जाम ना तिथे कोण ये ना बाबा.
सो पप्पांच्या बड्डेसाठी आता मम्मीचा पण आलेले आहेत आणि बारा नंतर मम्मीचा पण बड्डे सेलिब्रेशन होणार आहे.
हा का?
हां.
बोललं का तुला?
काय तुम्ही येता पाहुणे ना
हा?
मारला का तुला? ते बेकार उचले.
तो तसाच.
लाजते का रडते काय रे बाबू? डुग्गू.
तसंच मी पाणी पिऊन आलो, काही पाणी नाही दे, नाश्ता नाही दे.
तिलाच बरा नाही वाटत.
इकडं बघ, बाहेर जा ना. हलकट हलकट काढ सुंदर होतं.
नशीब पाहिजे तर तिने एक महिना ठेवलीच ती.
अय, तिथं रक्त येत होता.
पकड.
तिथं रक्त येत होता.
पण
दाखव दाखव.
पक्का आजारी येतो याची ताई बोलली.
हा का?
लावलंच ना तू आता दिसतंय ना आजारीच आहेस. दोन दिवसाला जाऊन. काय झालं?
नाही, त्यांनी ती पट्टी लावली ताई, ती पट माझी पट्टी लावली ना, तोंड वाकडा केला, आजारी झाला तो.
आधी बघून येते सगळा कुठं काय.
हा, फ्रीज मध्ये घुसून आले तो. तिकडं बघा बा बाबू बघा बाबू.
अरे कोण आहे? मामीच आहे ना, मामी आहे बघ. मामी.
डोलं बंद केलं, डोलं बंद केलं.
कसा आपला
धावत आतमध्ये बाई आहे नाही तर.
बाबू कोण आहे? ए दुग्गू, ए टुटू शेट पण आला बघ.
तू आला काय?
Happy birthday.
Sound घेऊन डायरेक्ट आले.
अरे टाक आता भक्ती.
घे, ते काय चालू आहे?
आता अठ्ठेचाळीस.
नाव बघा काय टाकलाय.
नंतर
ठाकूर साहेब.
आता पंचेचाळीस. हा, मगाशी पासष्ट चौसष्ट होता.
मध्ये मोठा करू
आता पंचेचाळीस.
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 त्याला वीसच सांगा.
घ्या मम्मी.
आता फक्त पंचेचाळीस आहे रनिंग. हा, फोर्टी.
किती? पंचवीस.
मगाशी फिफ्टी टू होता.
ओके.
फर्स्ट फ्लोअरला नाही नाही, सेकंड फ्लोअरला होता चौसष्ट.
धीट आहे हे तिथं नको. भाऊजी दमकोंडल.
ए, छातीवर मारला तर काय नाही वाटलं, पण पोटावर मारला तर कल लागले.
लास्ट इयर ती इथे असेल.
वीस आहे काय बावीस?
टाका.
लागले.
लास्ट
समजलं ना?
आम्ही केलेले
झाले, आरती झाली नाही, चालूच आहे ते.
चालूच आहे रे.
तरी हा?
काय
लावू लावू शकतो ना.
अंकच नाही घातलं मी, काय घेऊन निघलं.
साडेआठला विदाउट मेकअप म्हणजे मस्त किती सुंदर वाटतेस. मग लिपस्टिक नाही काय ओरिजिनल.
राहू दे.
सगळा खपवला.
ओके.
आम्हाला काही ठेवला नाही बरोबर.
काहीतरी द्या म्हणजे आशीर्वाद.
नाही, आर्याला शंभर द्यायचे आहेत ना, आर्याला द्यायचे ना शंभर शेवटच्या आरतीला.
ना आम्हाला पार्टी
उद्या मग-
काय नाही.
त्यांची पार्टी आज ना आम्हाला सोमवारी.
एक स्प्राईट सांगला शंभर रुपये.
बाबा बाबा.
दुसरा काहीतरी सांगायचं.
आता येईल हे चालू. एकदा केक कापला ना की ऑर्डर करू आपण.
पण बोलेल एवढा
आता प्रत्येकीला पाचशे पाचशे द्यायला पाहिजे होतं
आम्ही देतील.
आता आरती
देतील ना मोठ्या मनाचे पप्पा.
जस्ट आता आता आपला रोड चाललेला आहे, जग पकून पडू दे.
ठीकच का ते टोको टोको बिकर आम्हाला आजच पाहिजे पार्टीला.
पाच साडेचार वर्ष कुठे कामाला नाही.
राहू दे घ्या मग.
पप्पा आहे ना.
दिलदार आहेत मनाने. आज पार्टी किती जणांनी दिली?
आता पाचशेची नोट.
जल्लोष.
दोन हजारचे बंद झाले नाही तर
दोनच दिलं असतं.
शिवाय छोट्याला दिली नोकरी तरी भागा.
आशीर्वाद.
आशीर्वाद.
काय दिला आशीर्वाद? काय दिला? काय दिला आशीर्वाद?
चला अरे लास्ट.
अरे हा जा.
जा मामा.
पाचशे शिवाय हात घालू नको.
अरे तितकं नसेल दोनशे आपले.
अरे, नको नको, राहू दे.
बरोबर ना आर्या?
आम्हाला आम्हाला
नाही रे. आहेत, आहेत. अरे त्या नशिबात आहेत.
शंभर रुपये.
पाचशेची आहे.
अरे दीडशे, अरे दीडशे.
दीडशे दीडशे.
बस काय बस थांब रे. काय रे?
बुधवारी.
बस आम्हाला
सकाळी कॅडबरी येते.
कॅडबरी येते.
आर्या काय घाबरत नाही मला. पहिले घाबरायची लहान होती ते.
आता नाही, पण त्यांचा बरोबर आर्याला आमंत्रण होतं बर्थडेचा.
आर्याला होता, अजयला होता.
अरे बघ आता पाया पडायला पैसे.
पण पण बाबांची पाया बाबा मामा बोलते ती.
वजन चल लाव खाली लाव, चला.
आरती उचलते.
त्या दिवशी
गाणी बोलाल की मोबाईल बोलाल?
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Kaka. Happy birthday to you.
Oh!
Thakur Saheb.
Okay.
मस्त मस्त.
हे बघा तुम्ही.
आता पाचशे हजार तरी देतील.
गुड्डू.
असू द्या घ्या.
असं असं.
ए, फोटो घे, गिफ्ट गिफ्ट घेताना फोटो घे.
फोटो फोटो घ्या, गिफ्ट घ्या.
माझं
यो माझ्याकडची.
हाकलं ना.
हा, यो, यो.
ए, तुझी मगाशी
पप्पा
मी तोडेल ना आता.
पप्पा.
यो का?
नाही, मी माझा दिला.
घातलाय तुमचा.
हा, माझा घातलाय.
म- मगाशी मगाशी कुठून दिला, यो माझ्याकडची.
हलत लावली.
नाही नाही, तो घातलाय, तो घातलाय मी दिलेला.
Happy birthday.
हजारो साल.
वा वा वा.
आता बँडर प्लेट तो घ्या.
काय, काय, काय,
ओके, धन्यवाद.
सो सर्व सेलिब्रेशन वगैरे झाले आणि आता जेवणाची तयारी. ॲक्च्युली सर्व बसलेत बाहेर आणि आम्ही
आम्ही आता दोघीच जेवायच्या बाकी आहोत.
हो.
आम्ही आता दोघीच जेवू.
दोघीच जेवू.
दोघीच जेवू.
आणि जेवायला केलेलं आहे काय?
बर्थडे आहे. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बारा नंतर मम्मी.
जीवो सो साल. अरे केक कापला ना अजून? केक कापा. सुरी कुठे आहे? सुरी ही काय?
का पता?
हॅपी
ओ ताई, इथे या.
Happy birthday, happy birthday to you.
Cake कापीत घेतले.
Happy birthday to you. झाला कापला केक? केक नाही बोलतो, केक नाही.
बरोबर आहे.
कापला केक.
कापला.
अरे अरे, दगडात दगडात देव असतो.
पाया.
दग- दगडात देव असतो, मग भातात केक का नाही?
हे पॉइंट पॉइंट टाकला त्यांनी.
Happy birthday.
Thank you.
Thank you.
Thank you.
Mummy टिकली बघायला
काय बोलू आता?
आरती चालू आहे.
नीता, ते गिफ्ट घे फटाफट द्यायला.
गिफ्ट.
तू काय काय बोलला?
काहीतरी गुच्छ आणलं असतं तर जमलं असतं.
अचानक तुम्ही केला. मग ते आहेत ना, ते द्यायचं आपण. मग?
एक एक करून.
मग?
इथं उभा राहा, आईची आरती करू.
हे माझी मांडी, माझी मांडी.
हे बच्चा बच्चा तिथं नाही.
ए खाऊ खाऊ.
तो झोपेत आहे अजून.
त्यांनी दिल्या डोल्यावर.
उठला.
अरे शेवटला आहे ना.
अरे शेवटला.
अजून दीडशे घेऊन पुढे पुछशील तू.
अजून दीडशे आता दीडशे अजून.
सांग नको मला, तुम्ही केल्या होत्या पार्ट्या.
आमचे आमचे नेहमीच आहे.
बघू ना तेवीस तारखेला काय रे जाऊ आपण, वाट लावू.
आम्हाला किती काय काय घेऊन याल तुम्ही?
आईचा बर्थडे किती तारखेला आहे?
त्याचा बाबूचा तेवीस ना.
तेवीस ला हा.
वाट लावू.
डुगूचा
चिन्हची टेम्पो नेऊ.
मी काय मला काय टेन्शन आहे, तीच सगळ्या घेऊन येतील ना.
जा तुम्ही आता बसा केक कापायला.
नाही थांबा, आरत्या उद्या.
मीठ कर मीठ.
अरे
एसी लावा का तुम्ही?
दीदी बाबूला घ्या.
नाही गेला आज.
हे सगळे असे डोंगर लावा.
एसी ला लावलं.
कशाला?
एसी लावा ना.
एसीचा फायदा तरी काय?
लाव.
अरे हो, एसी तर माहित पण दिसली दिसाडी चालू तरी करा.
मग तेच ना.
तुमचं लक्ष बसतो ना कधीच नसं बसत.
तुला नाही समजणार, तुला टाइम लागेल समजायला.
एस्या लागल्या तरी सुसू करतात.
आता जेट लावले ते.
ते आता सगळ्या बोलून बोलून ती एसी चालू केली.
नाही तर काय करणार?
नाही तर किती जावेल तुमचे?
बिल येतोय किती? बिल येतोय किती?
फॉरवर्ड देता.
दिल, हा,
बार बार दिल ये गाय पहिला बार बार दिन ये आहे, बार बार दिल ये गाय.
ओके.
चुकीचा गाणी बोलणारे आमची एकच आहे.
ए, माझा काय संबंध? मला येते गाणी. हा.
ए दीदी, पण तुला बोलणार कुठं होता? तूच घेते अंगावर.
तुम्ही ना- तुम्ही कधी गणपतीच्या आरती असेल ना तर तिकडे बघा फक्त.
मम्मी मम्मी
ए माझं पाकिट आण जा.
जा जा.
नाही राहू दे.
राहू दे, घ्या चला.
रिकामी नाही ठेवायची ना.
नाही, बरोबर आहे. शेवटची आर्य- आर्यात ना, आर्य बघ.
अरे
लाल टक्के.
आर्यन दोन्ही गेलाय. लाडकी दूध ना शेवटी शेवटची.
घ्या चला.
अडीचशे अडीचशे अडीचशे. आर्या.
ए भाई बड़ा होता है, इसके इसके लिए भाई ने डेढ़ सौ डाला.
बस, ओके.
बहीण छोटी होती तो डाला.
सौ डाला.
नाही, पॉकेट में हात तो मोबाईल नाही. अंदर
मोबाईल नको टाकू, त्याचे वाटू होतील.
नाही, नवीन आणला ना आता.
घे, जावईच डेंजर आहे, घ्या mummy.
Happy birthday happy birthday happy birthday to you. Happy birthday to you.
जावई ना पहिले
रुसला.
गो रुसलाय गो बर्थडेला.
जावई का तोंड मागला.
काय नाही सोय बर्थडेला?
मुशीला पण दिसते.
बर्थडेला काय नाही सोय?
बर्थडेला काहीतरी सोय पाहिजे आता.
मा
तिकडे या.
तिकडे जायला लागेल ना आपल्याला.
तुला केक पाहिजे? ए, याला बोलव.
हा हा हा, या.
अरे वा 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 वा.
बर्थडेला सोय आहे हो.
चाल, चला. मला बघून.
Happy birthday.
Thank you.
Last राहिले.
या.
घ्या घ्या घ्या, लाजू नका, घ्या.
जावई सोबत ना जाऊ. आम्ही जावईंचे मागशीत ना शेवटी.
सॉरी, यांना भरवा.
भरवलं भरवलं भरवलं.
बनवलं.
पहिले त्यांनाच.
अय्या.
ताई घ्या हो, लाजू नका.
थांब ना यार, थांब ना, बॅटरी नको ना खराब होईल.
कपडा तरी जाऊशील तू.
या चमच थोडा.
सोनल घ्या.
थांब.
आजारी हो बघ.
सनी.
आजारी हो मी.
घ्या. लाईटली.
घ्या, लाईट लाईट लाईट.
या माझा बर्थडे बर्थडेच्या पार्टी कधी दोन आहेत, दोन्ही बर्थडेच्या पार्टी.
वाट लावू.
सगळे ऍक्शन बघ जा.
पेंडिंग.